आम्ही निघालो होतो कोकणामध्ये दिवेआगर या ठिकाणी. तुम्ही दिवाळीनंतर जाऊ शकता कोकणामध्ये, ते फेब्रुवारीपर्यंत. एवढी गरमी लागत नाही, गरम होत नाही. इथे छान हिरवळ होती, रस्ते छोटे होते पण अगदी सगळीकडं हिरवळ, सगळे झाडं, खूप सुंदर वातावरण होतं. रोड होता थोडासा चालायला, बीचपासनं थोडंसं दूर होतं आमचं हॉटेल, त्याच्यामुळं मग मी डायरेक्ट बीच दाखवला. इथे छान चार पाच वाजता आम्ही पोचलो होतो, त्यामुळे मग समुद्रावर गेलो. थंड पाणी होत होतं, गरम होत नव्हतं एवढं, त्यामुळे छान वाटलं. इथे आम्ही दिघी पोर्ट या ठिकाणावरनं तिकीट काढलं आणि जंजिरा किल्ल्यासाठी बोटीत बसलो होतो सगळेजणं. थोडंसं ऊन लागत होतं, त्यामुळे मग सगळ्यांनी का स्कार्फ, कॅप वगैरे घेतल्या होत्या. तिकीट काढून इथं आलो होतो. पुढच्या साईडला बसला तर खूप छान दृश्य बघायला मिळतील. ड्रायव्हरच्या पुढच्या साईडला, कप्तानच्या इथे फार छान वाटलं. इथे ग बोटीतनं गाड्या बाहेर येतात, ते जमीन आणि समुद्र असं मी दाखवलं. टू व्हीलर किंवा फोर व्हीलर बोटीतनं बाहेर काढतात असं. आणि त्याच्या शेजारीच आमची ही बोट होती. शक्यतो सकाळी लवकर जा जंजिरा किल्ला पाहण्यासाठी, कारण ऊन जास्त झालं की त्रास होतो खूप जास्त. हे अशी छोटी छोटी खाडी होती बघायला. छान इथलं वातावरण मस्त होतं, गार हवा येत होती, त्यामुळे त्रास असा काही झाला नाही. पण शक्यतो लवकरात लवकर गेला की छान गरमी लागत नाही, छान वातावरण असतं. कारण जंजिरा किल्ला बघतानासुद्धा प्रचंड ऊन लागतं, त्यामुळं लवकरात लवकर जा, तिकीट लवकर काढा जाऊन. पाण्याच्या बॉटल एक जवळ ठेवा, सगळ्यांनी वेगवेगळी बॉटल एक सेपरेट एकेका माणसाला अशी ठेवा, कारण पाणी खूप लागतं तिथे. जेवढं चालताल तितकी तहान लागते. किंवा जवळ चॉकलेट, कॅडबरी किंवा खाण्यासाठी थोडंफार ठेवलं तरी चालेल, कारण गरमही होतं आणि चक्कर आल्यासारखी होती. हे जंजिरा किल्ला, इथे ही माहिती सांगत होते, तिथे थोडेसे पैसे घेतात हे दोनशे पाचशे रुपये असं माणसागणिक. इथे उतरलो आम्ही. अगदी किल्ल्याची भिंत ही समुद्राला लागूनच होती. पाणी हे थंड होतं छान, आणि मासेही दिसत होते पाण्यामध्ये जराशे. हे असं हळूहळू चालायचं आहे.
इथे शक्यतो कापडी बूट किंवा चप्पल घालू नका, घसरायचे चान्सेस आहेत. त्यामुळं मग पावसाळी किंवा असे शूज घातले तर चांगलं होईल. पायऱ्याही त्या पाण्यामध्येच होत्या. हळूहळू वरती जायचं आहे आणि असं बघण्यासारखं आहे ते. हे आता मी व्हिडिओ नाही आहे, फोटो लावलेले तिथे. हा किल्ला आहे बारा एकरमध्ये, बावीस इथे बारा नाही बावीस एकरमध्ये हा किल्ला आहे. सॉरी, चुकलं माझं. आणि ह्याचे बावीस बुरुज आहेत. मोठा आहे. थोडीशी माहिती इथे दिलेली आहे. इथे आतमध्ये पाणी आहे, त्यामध्ये मासेसुद्धा आहेत. इथे जराशी पडझड झालेली आहे किल्ल्यात, पण छान मोठं आहे हे. तोफ होती ही. हे असं त्याच्यातनं किल्ल्याच्या आतनं बघू शकतो असं आहे. आता इथून आम्ही बाहेर पडलोय किल्ल्याच्या आणि परत परतीचा प्रवास. हे असं वातावरण होतं. इथे एक महत्त्वाची टीप द्यायची आहे मला की कोकणात जाताना कुठंही माशांचा जो बाजार असतो तिथे मासे घेऊन मगच ती हॉटेलवर जा आणि त्यांना तेच मासे करायला लावा. छान फ्रेश मिळतात आणि खाणंही खूप छान होतं भरपूर, कारण त्याची प्राईस खूप जास्त असते जे तिथं आयते खातो आपण ते, त्यापेक्षा ह्या बाजारातनं घेऊन गेलं की जास्तही मासे मिळतात.